नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार ह्या आपल्या 150 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 15वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत चाकर पेशा मराठी आडनावे. म्हणजे आपले पुष्कळ मित्र असे असतात जे त्यांच्या आडनावांचा शोध घेत असतात, परंतु त्यांना लक्षात येत नाही की माझं आडनाव नेमकं काय आहे. अशा वेळेला आपले पूर्वज कुठं चाकरी करत होते किंवा आपल्या पूर्वजांचा काय पेशा होता हे समजून घेणं गरजेचं आहे. कदाचित आपलं आडनाव आपल्या पूर्वजांच्या चाकरीवरून आणि पेशावरून पडलेलं असू शकतं. याच्या आधीची जी आपण आडनावं पाहिली की अधिकारी आडनावं असतील, उपाधी, किताबी आडनावं असतील, तर ती वेगळा भाग आहे, तो आडनावांचा वेगळा भाग आहे, म्हणजे तो राजाशी संबंधित आहे, राजव्यवस्थेशी कुठे नाही कुठेतरी संबंधित आहे. ही जी आडनावं आहे ती चाकर पेशा आडनावे, ही आडनावे राजाशी संबंधित असतीलच असं नाही, कारण प्रत्येक वेळेला तुम्हाला राजाच चाकरी देईल असं नाही किंवा तुम्ही राजाची सेवा कराल आणि तोच तुमचा पेशा होईल असं नाही. गावोगाव लोक स्वतंत्र राहत असत, वेगवेगळ्या चाकऱ्या करत असत, वेगवेगळ्या लोकांच्या पदरी वेगवेगळ्या पोटापाण्यासाठी व्यवसाय करत असत, तोच त्यांचा पुढे जाऊन पेशा बनत असेल. तर ही जी आडनावं आहेत ही या व्हिडिओमधली काही आडनावं आपण जी पाहणार आहोत ती उदाहरणादाखल फक्त पाहणार आहोत. अशी अजूनही भरपूर आडनावं असू शकतील. आपल्याला आपला आडनावाचा शोध लागत नसेल तर चाकर आणि पेशा या दोन्ही अँगलने आपण त्याचा विचार केला तर कदाचित आपल्याला आपलं एखादं आडनाव एखाद्या चाकर पेशाशी मिळतं जुळतं कळू शकतं. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह. सर्वात आधी आपण नोकरी पेशाशी संबंधित काही आडनावं पाहूयात. ही मागच्या काही व्हिडिओमध्ये पण आलेली असतील, पण त्यावेळेला नोकरी पेशा या अर्थाने आलेली नसतील, काहीतरी वेगळा त्या व्हिडिओचा विषय असेल त्याच्या अनुषंगाने आलेली असतील. सर्वात पहिलं आडनाव आहे अध्यापक. अध्यापक म्हणजे शिक्षक किंवा प्राध्यापक हा संस्कृत शब्द आहे, तो मराठीमध्ये आपण जसाचा तसा आडनाव म्हणून उचललेला आहे. दुसरं आडनाव आहे ते म्हणजे आवारे. आपल्याला वाटतं आवारे म्हणजे आवारा फिरणारा माणूस, पण आवारा गर्दी करणारा माणूस, पण आवारा हा हिंदी शब्द आहे. आपल्याला मराठीमध्ये आवार या शब्दाचा अर्थ होतो शेत किंवा आवारे या शब्दाचा अर्थ होतो शेत. त्यामुळे तुमचं आडनाव जर आवारे असेल तर कदाचित ज्याच्या मालकीचं शेत आहे किंवा आवार आहे अशी व्यक्ती असा त्याचा अर्थ होऊ शकतो. हे सूक्ष्म बदल आपण थोडेसे समजून घेणं गरजेचं आहे.
कर्णिक. कर्णिक या शब्दाचा अर्थ करणी करणारा किंवा करणी लिहिणारा किंवा कुठल्याही कारणाने एखादं कार्य करणारा असा होत नाही. कर्णिक शब्दाचा अर्थ होतो लिपिक. हे आवर्जून सांगायचं कारण काय की लिपिक म्हणजे कारकून आणि कारकून आणि कर्णिक हे दोन शब्द जुळत नाहीत, पण कर्णिक हा काय आहे, पेशा आहे, कारकुनी पेशा आहे. त्याच्यामुळे बरीच आडनावं अशी असतात की जी पेशाशी जुळत नाहीत डायरेक्टली, परंतु त्यांचा अर्थ तो निघतो भूतकाळामध्ये. तर तुमचं पण आडनाव कदाचित असं असू शकते की जे पेशाशी या नावाशी संबंधित नसेल, पण पेशा तुमचा तो असू शकेल भूतकाळामध्ये पूर्वजांचा. त्यामुळे हे पण थोडं समजून घेणं गरजेचं आहे. अजून एक आडनाव चौथं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं होतं की कस्तुरे. या आडनावाची जर एखादी व्यक्ती असेल तर ती सर्वात आधी विचार काय करेल, कस्तुरे अर्थात कस्तुरी, जी मृगाच्या बिंबीमध्ये आपल्याला मिळते, एक सुगंधी द्रव्य. पण कस्तुरे या आडनावाचा जर तुम्ही पेशा बघितला मागच्या काळामध्ये तर तो डाकवाहन आपण ज्याला म्हणतो किंवा डाकवाहक, पत्रवाहक असा त्याचा अर्थ निघतो. कस्तुरे म्हणजे डाक, पत्रवाहन करणारी व्यक्ती. हेही पण आपण समजून घेतलं पाहिजे की आडनाव जे आपलं आहे त्याचा शब्द आणि त्याचा भूतकाळात होणारा अर्थ हे सर्वस्वी वेगळे असू शकतात. आपल्या पूर्वजांपैकी कोणीतरी एखादी व्यक्ती जी असेल ती पत्र पोचवण्याचं काम करत असेल किंवा नगारा वाजवण्याचं काम करत असेल आणि त्याच्यातून त्याला कस्तुरे हे आडनाव पडलेलं असू शकतं. असंच एक आडनाव आहे पुढचं, ते म्हणजे कानगो. कानगोचा अर्थ होतो ग्राम अधिकारी. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, पण या व्हिडिओच्या विषयाच्या अंगाने आपण जर विचार केला तर कानगो आणि गावाची सेवा करणारा अधिकारी या दोन गोष्टी जुळत नाहीत, कारण कानगो हा जो आहे तो मूळचा फारसी शब्द आहे आणि तो काम करतोय गावाची सेवा करण्याचं. त्यामुळे तुम्ही गावाचे एखादे सेवेकरी असाल, तुमचे पूर्वज गावाचे काही ना काही सेवा करत असतील, तर ती सेवा वगळता पण तुमचं जे आडनाव आहे ते आडनाव काहीतरी वेगळं फारसी शब्द असू शकतं जे त्या सेवेशी जोडलं गेलेलं आहे. तर ह्या गोष्टी पण आपण काय केल्या पाहिजेत, लक्षात घेतल्या पाहिजेत. सहावं आपल्याला आडनाव सापडतं ते म्हणजे कार्यकर्ता. कार्यकर्ता काही लोकांचं आडनाव आहे, म्हणजे तुम्हाला वाटेल की नाही आहे की काही बोलतो आपण, काही बोलतो असं नाही. मराठीमध्ये एवढी आडनावं प्रचंड आहेत आणि ती एवढी विविधता आहे की मराठी इतकी आडनावांची विविधता कुठेच नाही. तर काही लोकांचं आडनाव कार्यकर्ता. तर कार्यकर्ता आडनावाचा आता काय मी माग लावणार माझा मागे तेव्हा. तर कार्यकर्ता आज आपण काय करतो की अमुक एक पक्षाचा कार्यकर्ता, याचा अर्थ फुकटात काम करणारा व्यक्ती असा त्याचा अर्थ होतो. तसा अर्थ होत नाही. कार्यकर्ता या शब्दाचा अर्थ प्राचीन काळामध्ये तुम्ही पाहिला किंवा मध्ययुगामध्ये तर कर्मचारी असा होतो. मग तो सरकारी कर्मचारी असेल किंवा खाजगी एखाद्या व्यक्तीचा कर्मचारी असेल, तो जो सांगेल ते कार्य हा व्यक्ती करणार, अशा अर्थाने कार्यकर्ता, कार्ये, कार्येकर, कारकर्ते अशी काही आडनावं आपल्याला मराठीमध्ये अपभ्रंश होऊन आलेली दिसून येतात. सातवं जे आडनाव आहे ते म्हणजे कारभारी.
कारभारी हा पण पेशा आहे. कारभारीचा अर्थ होतो प्रबंधक, मॅनेजर किंवा आपण ज्याला म्हणतो दिवाण, मुन्शी. आता तुम्ही प्रबंधक असाल तर तुम्हाला कोणाची तरी चाकरी केली पाहिजे. मॅनेजर असाल तर तुम्ही कुठल्या तरी कंपनीमध्ये नाही तर राजाकडे काहीतरी मॅनेजमेंटचं काम करत असणार. दिवाण आहात तर तुम्ही मंत्रीच आहात राजाचे. याचा अर्थ काय आहे, कारभारी हे जे आडनाव आहे ते वेगळ्या वेगळ्या पेशांशी निगडीत आहे. म्हणजे तुमचं आडनाव कदाचित एकापेक्षा जास्त पेशांशी पण निगडीत असू शकतं जर तुम्ही त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न केला तर. त्यामुळे आडनावांचा शोध घेताना या गोष्टीचा पण विचार केला पाहिजे की आपण नेहमी विचार करतो की मला माझं आडनावच सापडत नाही, सापडलं तर कुठल्या तरी एखाद्या पेशाशी निगडीत आहे, आपण लगेच समाधानी होतो. पण एक आडनाव अनेक पेशांशी पण संबंधित असू शकतं. त्यातलं नेमकं माझे पूर्वज काय करत होते आणि मला हे आडनाव का पडलं हे समजून घेणं गरजेचं आहे. आठवं जे आडनाव आहे ते म्हणजे काळे. आता काळे आडनाव जे आहे ते आपल्याला वाटतं की काळा रंग ज्याचा आहे त्याला ते काळे आडनाव पडलेलं आहे. परंतु काळे या शब्दाचा मराठी भाषेपुरता जर तुम्ही विचार केला तर मराठीमध्ये मूळ शब्द काळी असा आहे. जर रंग हा अर्थ बाजूला ठेवला तर रंग हा विषय बाजूला ठेवा आणि तुम्ही काळ शब्दाचा विचार करा किंवा काळे शब्दाचा विचार करा तर मूळ शब्द होतो काळी. काळी याचा अर्थ होतो शेत, पिकाऊ जमीन जिथे काही ना काही पीक निघतं. तर काळे याचा अर्थ निघतो की जो शेती करतो तो, जो काळी जमीन कसतो तो काळे. फक्त रंगाने काळे आहे त्याच्यावरून ते आडनाव पडत नाही. म्हणजे आपल्याला प्रथमदर्शनी जो आपल्या आडनावाचा अर्थ निघतो तसा असेलच असं नाही, आपल्या पूर्वजांचा पेशा पण तसा असेलच असं नाही. आपल्याला आपल्या आडनावाचे 4-5 उत्पत्ती शोधल्या पाहिजेत, ते 4-5 अर्थ शोधले पाहिजेत आणि मग आपले पूर्वज काही पेशा ठेवत होते त्याच्यावर तो अर्थ आपण घेतला पाहिजे. उदाहरणार्थ परत सांगतो की काळे आडनाव तर कोणी म्हणेल की आमचे पूर्वज काळ्या रंगाचा रंग विकत होते किंवा अमुक अमुक कारणाने काहीतरी काळ्या रंगाशी जोडून टाकेल. पण मूळ जर गेला तुम्ही तर ते काळी हे शब्दावरून काळे आडनाव पडल्याने तो शेती कसतो हे जास्त संयुक्तिक वाटतं. तर या गोष्टी पण आपण काय केल्या पाहिजेत, विचारात घेतल्या पाहिजेत. नववं आडनाव आहे गारदी. पुष्कळ आपले मित्र असतील की ज्यांची आडनावं अशी आहेत की जी मूळची मराठी वाटतच नाही आहेत आणि त्याचा अर्थ पण कळत नाही आणि काय होतं, कुठून आले ते पण कळत नाही. उदाहरणार्थ गारदी हा पोर्तुगीज शब्द आहे ज्याचा अर्थ गार्ड किंवा पहारेकरी असा होतो. पण मराठीमध्ये जर तुम्ही पाहिलं किंवा महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर पाहिलं तर गारदी हे ते लोक होते जे फ्रेंच ऑफिसर्सनी ट्रेन केलेले होते आधुनिक पद्धतीनं लढण्यासाठी. ते वेगवेगळ्या जमातीमधून येत असत, आदिवासी जमातीमधून असत, अनेक जाती धर्मातून असत, मुसलमान हिंदू दोन्ही असत. जे ट्रेंड लोक आहेत त्यांचा पेशा पैशासाठी कोणाशी लढण्याचा आहे की जिथे त्यांना त्यांचं ट्रेनिंग कंप्लीट झालेलं आहे आणि जिथे त्यांना आश्रय मिळेल त्या राजाच्या पदरी ते राहत असत आणि आधुनिक पद्धतीने लढत असत. तर गारदी या शब्दाचा अर्थ जर आपण पोर्तुगीज अर्थ मूळ घेतला तर तो पहारेदार होईल. याचा अर्थ माझे पूर्वज पहारेदार होते का, माझं आडनाव गारदी होतं तर नाही. महाराष्ट्रापुरता विचार केला तर गारदी हे तोफखान्याशी किंवा बंदुकीने मस्केटियर्स ज्याला आपण म्हणतो लढणारे सैनिक होते. ते स्वतंत्रपणे पण लढत असत, भाड्याने पण लढत असत, राजाच्या पदरी पण काम करत असत. तर माझं आडनाव जर गारदी किंवा गारदे असेल तर ते त्या पेशाशी निगडीत आहे. त्याचा जो पोर्तुगीज अर्थ निघतो पहारेकरी त्याच्याशी निगडीत नाही आहे. दहावं जे आडनाव आहे ते म्हणजे छत्रे. तर छत्र हा शब्द आपण असं आज आपण छत्री वापरतो तर आपण काय म्हणू, छत्री बनवणारा तो छत्रे, छत्री विकणारा तो छत्रे. हे पण खरं असू शकतं की आधुनिक काळामध्ये एखादा माणूस छत्रीचा बिझनेस करत असेल तर छत्रीवाले छत्रे त्याचं आडनाव पडलेलं असू शकतं. पण भूतकाळात जर मागे जाऊन आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की छत्रे म्हणजे राजाच्या मस्तकावर जी व्यक्ती छत्री धरत असते तिला छत्रे म्हणत असत. कदाचित आपले पूर्वज ते काम करत असतील म्हणून पण आपलं आडनाव छत्रे पडलेलं असू शकेल. 11वं जे आडनाव आहे ते म्हणजे जकाते. जकातेचा अर्थ होतो आयात निर्यात कर किंवा जकात कर वसूल करणारा अधिकारी. म्हणजे हा एक पेशा आहे ज्याच्याकडे राजाने दिलेला परवाना आहे, असा परवानाधारक पेशा आहे. कोणी जकात वसूल करू शकायचं नाही स्वतःच्या मनाने. आपल्याकडे आपण बघतो की आजकाल असे प्रकार घडलेले आहेत की लोकांनी स्वतःचे खाजगी टोल नाके उभे केलेले आहेत आणि तिथून टोल वसूल केलेला आहे आणि ती फसवणूक कधीतरी नंतर लक्षात आलेली आहे की अरे हा तो 4 वर्ष टोल वसूल करत होता, याला कुठलीही मंजुरी नाही, सरकारचं काय नाही, याने स्वतःचाच टोल नाका चालवला होता, असं आढळून येतं आपल्याला. प्राचीन काळामध्ये तसं नव्हतं, मध्ययुगात तसं नव्हतं. तुम्ही तुमची मनमानी करू शकायचं नाही की कुठे पण जाल आणि जकात वसूल कराल. परवाना महत्त्वाचा आहे तुम्हाला, राजाकडून तुम्हाला परवाना असेल तरच तुम्ही ती जकात वसूल करू शकायचा. तर ज्या वेळेला मी जकाते आडनाव म्हणतो त्यावेळेला माझे पूर्वज जकात वसूल करत होते असं जेव्हा मला म्हणायचं ते परवानाधारक जकातदार होते का? का मी माझ्या मनानेच म्हणतो की माझं आडनाव जकाते होते म्हणून मी माझ्या मनाचा एक टोल नाका इतिहासामध्ये 16व्या शतकात लावला आणि माझे पूर्वज जकाते झाले, असं नाही होत. याचा पण आपण थोडा विचार केला पाहिजे. 12वं जे आडनाव आहे ते म्हणजे निवेदक. निवेदक हे जे आहे ते म्हणजे उद्घोषक आपण त्याला संस्कृतमध्ये म्हणतो, की एखाद्या गोष्टीची घोषणा करणारी व्यक्ती. तर निवेदक हे जे आडनाव आहे ते निवेदक आडनाव ललकारी देणारं असू शकतं, हलकारी देणारं असू शकतं, उद्घोषणा करणारं असू शकतं, नौबत वाजवणारं असू शकतं. ही आडनावं तुम्हाला सांगायला निवडण्याचं कारण हे आहे की आपल्याला कळावं की जरी माझं आडनाव निवेदक हे सिद्ध झालं तरी कशाचं निवेदन करत होते माझे पूर्वज, त्याच्यावर ठरणार की मी कुठून आलेलो आहे.
13वं जे आडनाव आहे ते म्हणजे पट्टेकर. आता पट्टेकर किंवा पट्टे ही जी आडनावं मराठीमध्ये आढळतात किंवा पटवारी ही जी आडनावं मराठीमध्ये आढळतात ती पट्ट्याशी संबंधित नाही. आपण जसं म्हणतो की चामडी पट्टा आहे, माझे पूर्वज चामडी पट्टे बनवतो. कोणी पट्टे आडनाव म्हणलं की तो म्हणेल नाही आमचे पूर्वज पट्टे बनवायचे, कोणी म्हणेल नाही आमच्या पूर्वजांनी जमिनी पट्ट्याने घेतल्या होत्या, म्हणजे पट्ट्याने घेणे म्हणजे भाड्याने घेणे, किंवा आपण म्हणतो की एखादा करार घेणे, कराराने जमीन घेतली ती पट्ट्याने कसत होते म्हणून आमचं आडनाव पट्टेकर पडलं किंवा पट्टे पडलं किंवा पटवारी पडलं. तसं नाही आहे. पट्टेकर हा गावाचा महसूल वसूल करणारा अधिकारी होता. बऱ्याचदा तो पाटीलच हे काम करत असे पट्टा वसूल करण्याचं, परंतु कित्येक वेळा बाहेरून पण सरकारी अधिकारी येत असत, देशमुखांकडून काही माणसं येत असत, त्यांच्याकडे ते कामच होतं की जमिनीचा महसूल वसूल करणं, त्यांना पट्टेकर म्हणत असत. पुढचं जे आडनाव आहे 14वं ते म्हणजे पेटीवाले. त्याला गैरसमज होऊ शकतो. पेटीवाले म्हणजे आपल्याला वाटतं की बाजाची पेटी वाजवणारं माझा कोणीतरी पूर्वज होता त्यामुळे आमचं आडनाव पेटीवाले पडले, किंवा आम्ही कोणीतरी पत्र्याच्या पेट्या बनवत होतो म्हणून आमचं आडनाव पेटीवाले पडले, कोणीतरी माझे पूर्वज पेट्या विकत होते म्हणून आमचं आडनाव पेटीवाले पडले, कोणतरी माझा पूर्वज कुठेतरी पेटीमध्ये दडून बसला होता म्हणून आमचं आडनाव पेटीवाले पडले. लोक काही कथा सांगतात, पण आपण जर त्याचा शोध घेतला तर आपल्या लक्षात येतं की पूर्वीच्या काळी दरबारामध्ये खर्चासाठी खजिन्यातून जी रक्कम बाहेर काढली जायची आणि एका पेटीमध्ये ठेवली जायची, ती रक्कम आपण म्हणतो की जरुरी खर्चासाठी हात खर्चाला जे पैसे लागतात तसं खजिन्यातून काढून दरबार खर्चासाठी रोजच्या खर्चासाठी जे पैसे काढले जायचे, ती पेटी सांभाळणारा जो माणूस होता त्याचा हिशोब किताब जो माणूस ठेवायचा त्याला पेटीवाले असं म्हणत असत. तर आडनावांचा शोध घेताना आपण ही पण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण इतिहासामध्ये त्याचं मूळ शोधलं पाहिजे. आपण काय करतो की 17व्या शतकामध्ये, 18व्या शतकामध्ये, 19व्या शतकामध्ये, कधी कधी 20व्या शतकामध्ये त्याचं मूळ शोधतो आणि मोकळं होतो. असं करून आपण आपली स्वतःचीच फसवणूक करत असतो. 15वं जे आडनाव आहे ते म्हणजे भंडारी, भंडारे, भांडारे असे आडनाव आहेत. याचा संस्कृत शब्दामध्ये अर्थ होतो भंडारिका. उदाहरणार्थ कोषाध्यक्ष किंवा भांडारपाल. पूर्वीच्या काळामध्ये अनेक गोष्टींसाठी वखारी लागायच्या, भांडारं लागायची गोष्टी साठवून ठेवण्यासाठी. म्हणजे माझ्या शेतामध्ये धान्य झालं, ते धान्य साठवण्यासाठी मला भांडारगृह लागायचं, दारुगोळा साठवण्यासाठी भांडारगृह लागायचं, शस्त्रास्त्र ठेवण्यासाठी भांडारगृह लागायचं, त्यानंतर प्राण्यांना जी दाना वैरण मला खायला घालायची त्याच्यासाठी भांडारगृह लागायचं. त्या प्रत्येक भांडारगृहावर एक भांडारपाल असावा लागायचा. ही भांडारगृह फक्त गावोगाव असायची नाहीत, शहराच्या ठिकाणी असायची नाही, तर किल्ल्यावर पण असायची. किल्ल्यावर पण गोष्टींची बेगमी करून संचय करून ठेवायला लागायचा. तर त्याच्या पेशाशी निगडीत ही सगळी आडनाव आहेत. आपल्याकडे भंडारी आडनाव म्हटलं की आपण एकच म्हणतो की झाडावरून ताडी काढण्याचा ज्यांचा व्यवसाय होता ते भंडारी झाले, असं नाही आहे. सगळेच लोक झाडावरून ताडी काढणारे भंडारी असतीलच असं नाही. सगळेच लोक भंडारी आडनाव लावणारे समुद्रावर काहीतरी पराक्रम गाजवणारे खलाशी असतील असं नाही. काही लोकांचा हा पेशा पण असू शकतो भांडारगृहावर काम करण्याचा. तर आपण याचा पण विचार केला पाहिजे.
16वं जे आडनाव आहे ते म्हणजे मुकादम. तर मुकादम कोण आहे? तर मुकादम काम करणाऱ्या मजुरांच्या टोळीला आपण मुकादम असं म्हणतो. पण मुकादम हा फक्त मजुरांच्या टोळीचा नसतो, तो सैन्याच्या प्रमुखाला पण मुकादम म्हणतात. अजून कोणी चार माणसं गोळा करत असेल आणि दुसरं काहीतरी काम करत असेल त्याला पण मुकादम म्हणतात. तर मुकादम ह्या आडनावाचा शोध घ्यायचा असेल तर नेमके आपले पूर्वज कशाची मुकदमकी करत होते? ते लेबर जे आपल्याला डेली कामासाठी लागतात मजूर, त्यांची मुकदमकी करत होते, सैनिकांची मुकदमकी करत होते का अजून कोणी त्यांनी भाड्याची बाहेरून माणसं आणली होती त्यांची मुकदमकी करत होते? तर माझं आडनाव जरी मुकादम असेल तरी मला ते शोधणं गरजेचं आहे की नेमकं माझे पूर्वज करत काय होते. 17वं जे आडनाव आहे ते म्हणजे लिखिते. लिखिते म्हणजे लिखाण काम करणारी व्यक्ती. आता लिखाण काम हे हजारो प्रकारचे असू शकतात. कोणी कविता लिहित असेल, कोणी राजाची पत्र लिहित असेल, कोणी फक्त फारसीमध्येच लिहित असेल, कोणी फक्त संस्कृतमध्येच लिहित असेल, कोणी फक्त मोडीमध्येच लिहित असेल, कोणी स्वतःसाठी लिहित असेल, कोणी खाजगी एखाद्या सावकाराचा हिशोब लिहित असेल, कोणी एखाद्या सरदाराच्या पदरी असेल त्याची स्तुती कवनं लिहित असेल. तर लिखिते हे पण आडनाव आहे. तर ते लिखाण काम करणारी व्यक्ती आपण म्हटलं तरी आपल्याला ते शोधणं गरजेचं आहे की माझे पूर्वज नेमकं काय लिखाण करत होते, कोणता पेशा माझ्या पूर्वजांचा होता. कारण एकाच आडनावाचे अनेक पेशा असू शकतात असं आपण आत्ता मगाशीच बोललो आहे. पुढचं जे आडनाव आहे ते म्हणजे वखारे. वखार आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एखाद्या ठिकाणी जिथे लाकूड साठवून ठेवलं जातं किंवा एखाद्या गोष्टीचा मोठ्या प्रमाणामध्ये साठा केला जातो त्याला आपण वखार म्हणतो. पण माझं आडनाव जरी वखारे असेल तर मी नेमकं कोणत्या वखारीचा मालक आहे किंवा कोणत्या वखारीमध्ये माझे पूर्वज मॅनेजर म्हणून काम करत होते, मला त्याचा शोध लागला पाहिजे. जोपर्यंत तो शोध लागत नाही तोपर्यंत नुसतं वखारे आडनाव मी बोलून उपयोग नाही. आता हे उदाहरणासाठी बोलतोय आपण, वखारे आडनाव घेऊन अशी बरीच आडनाव आहेत. त्या आडनावाच्या त्यांच्या पूर्वजांच्या पेशाचा शोधच लागत नाही. जरी शोध लागला तरी नेमकं कोणत्या विभागामध्ये ते पूर्वज होते हे कळत नाहीत आणि आपण चुकीचीच काहीतरी धारणा करून घेऊन आपली स्वतःची फसवणूक करत असतो. पुढचं आडनाव आहे ते म्हणजे वर्तक. आता वर्तक याचा अर्थ असा होतो की वर्तन करणारी व्यक्ती. एखादी व्यक्ती अमुक एखादं वर्तन करत असेल तर आपण त्याला म्हणू की हा वर्तक आहे, हा असा असा वर्ततो, हा असा असा करतो. पण जर इतिहासामध्ये तुम्ही पाहिलं तर वर्तकचा अर्थ असा होतो की गावाद्वारे एखादा जर निर्णय घेतला गेला असेल तर तो निर्णय गावामध्ये कार्यान्वित करणारा व्यक्ती म्हणजे वर्तक. की त्याच्याकडे हे काम असे की हा पंचायतीने निर्णय घेतलेला तर त्याची अंमलबजावणी कशी होईल, वास्तवामध्ये क्रियाशील अंमलबजावणी कशी होईल ती पाहणारा व्यक्ती म्हणजे वर्तक. तो एक पेशा आहे स्वतंत्र. तर ही पण गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. 20वं जे आडनाव आहे सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे क्षेत्रपाल. गडबड काय होते की कुठेही छ आलं की आपल्याला वाटतं की क्षत्रियच असणार तो किंवा छात्रधर्मच असणार, छ हे अक्षर आलं की, किंवा छनी सुरू होणारं कुठलं पण जे आडनाव असेल ते एखाद्या योद्ध्याशी किंवा एखाद्या आपण म्हणतो की क्षत्रिय वंशाशी निगडीत असणार. पण इथं जे क्षेत्रपाल आडनाव आहे त्याचा अर्थ असा होतो की शेताचे रक्षण आणि व्यवस्थापन करणारा अधिकारी. इथे क्षेत्र हा शब्द शेत या शब्दाशी जोडलेला आहे किंवा ठराविक एखाद्या भूभागाशी जोडलेला आहे, तो कुठल्या छात्र वंशाशी जोडलेला नाही. म्हणजे आपण नेहमी काय करतो की आपल्या सोयीचे सोपे अर्थ काढायचा प्रयत्न करतो, आपण खोलामध्ये जात नाही आपल्या आडनावाचा शोध घेताना. तर अशा अनेक चाकरपेशे असू शकतात. ही 20 आडनावं मी सांगितली, प्रत्येक आडनावाचं काही ना काहीतरी वेगळं वैशिष्ट्य सांगितलं, ते उदाहरणादाखल सांगितलं. अशी अनेक अजून आडनावं असू शकतात की ज्याचं आडनाव वेगळंच आहे, त्याच्या पूर्वजांचा पेशा वेगळाच आहे आणि तो करतो काहीतरी दुसराच आहे आणि तिसरीकडूनच आलेला आहे. तर जेव्हा तुम्ही तुमच्या आडनावाचा शोध घ्याल तेव्हा या सगळ्या गोष्टींचा पण विचार करणं गरजेचं आहे. याच्याबरोबर अजून काही सर्वसामान्य नावं आहेत किंवा सर्वसामान्य आपण म्हणतो की गोष्टींवरून आडनावं पडलेली आहेत, पण ती पण फार महत्त्वाची असतात, म्हणजे आपल्याला फरक नाही कळत. मला पुण्यावरून एका साहेबांचा फोन आला होता, SBI बँकेमधून रिटायर झाले ते, त्यांचं आडनाव मालाजुरे होतं. आता मालाजुरे हे जे आडनाव आहे तर मालाजुरे आडनावाचा काय आपण शोध लावणार? तर नंतर मला कळलं की मोलमजुरीसाठी लोक येत असत कामाला आणि त्यांना मोलमजूरच म्हणत असत की मोलाने मजुरी दिलेली आहे. ते काही काम करत असतील, ते विटांच्या भट्टीवर काम करत असतील, जमीन खणत असतील, अजून काही करत असतील, विटा बनवत असतील. तर अशी वीट भट्टी मी फक्त उदाहरणासाठी बोलतो, असे भरपूर उद्योग आहेत. तर त्यांच्या आडनावाचा शोध घेताना मला असं कळलं की मालाजुरे जे आडनाव आहेत, मालाजुरे आडनाव हे मोलमजुरी करणाऱ्या लोकांसाठी आहे. हे लोक काय करतात की ठराविक काळासाठी मोलमजुरी करण्यासाठी ठराविक ठिकाणी येतात. उदाहरणार्थ ऊस तोडणी काम करत, ते त्यांचं गाव सोडून जिथे ऊस तोडायचं आहे तिथे ठराविक कामासाठी मोलमजुरी करायला येतात. तर त्याच्यावरून, त्या मोलमजुरीवरून मोलमजुरे आणि मालाजुरे अशी दोन आडनावं पडलेली आपल्याला आढळून येतात. अजून जर काही आपण आडनावं बघितली तर खासगीवाले, म्हणजे खाजगीमध्ये काम करणारा माणूस, किंवा आपण म्हणतो खाते, खाते हे पण आडनाव आहे. तर खाते हे जे आडनाव आहे ते खाण्याशी संबंधित नाही, कुठल्या तरी खात्याशी संबंधित ते आडनाव आहे. घरकामे हे पण आडनाव आहे. जे घरकाम करणं ज्याचा पेशा आहे त्याला आपण घरकामे म्हणू शकतो. पूर्वीच्या काळी पिढीजात माणसं एखाद्या माणसाच्या पदरी राहत असत, त्यांची बायका मुलं वगैरे सर्व तिथेच राहत असत आणि घरकाम करत असत. घरातलं काम केलं, शेतीतलं काम केलं तर त्याला घरगडे आपण म्हणतो. तसंच घरकामे हे घरकामावरून पडलेलं आडनाव आहे.
त्यानंतर दुकानाचा व्यवसाय करतात काही लोक, तर त्याच्यावरून दुकानदार असं आडनाव त्यांना पडलेलं आपल्याला आढळून येतं. त्यानंतर एखाद्या व्यक्ती धंदा करत असेल तर त्याला आपण धंदेवाईक, धंदेवाला, धंदे असे आडनावं पडलेले आपल्याला त्याच्या पेशावरून आढळून येतात. एखादा माणूस नोकरी करत असेल तर त्याला नोकरे असं आडनाव आपल्याला पडलेलं आढळून येतं. त्यानंतर एखादी व्यक्ती असेल ती पांढरपेशा काहीतरी काम करत असेल, म्हणजे लिखाणाचं काम केलं, ऑफिसमध्ये बसून काम केलं, कष्टाचं काम नाही, ब्ल्यू कलर जॉब नाही, तर त्याचं पांढरपेशे आडनाव पण आपल्याला आढळून येतं. त्यानंतर पोलीस खातं आहे, तर पोलीस खातं तर सर्व काळामध्ये सर्वत्र जिथे राजा आहे तिथे पोलीस खातं आहे कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये सर्व काळामध्ये. तर पोलीस खात्यांमध्ये जी वेगळी वेगळी पदं असतात त्या पदावरून पण आपल्याला वेगळी वेगळी आडनावं आढळून येतात. उदाहरणार्थ फौजदार, Hawaldar, Jamadar ही वेगळी वेगळी पदं आहेत. तर ही पदं कशाशी निगडीत आहेत, तर कोणत्या खात्याशी निगडीत आहेत त्याचा पण आपण विचार केला पाहिजे. कोतवाल हे पण पोलीस खात्याशी संबंधित एक आडनाव आहे. त्यानंतर फौजेशी संबंधित काही आडनाव येतात, तर आपण तर त्याच्यावर मालिकाच बनवली आता की 4-5 व्हिडिओ मागे बनवले आपण की जी लष्कराशी सैनिकाशी संबंधित आडनावं कुठली आहेत. पण अगदी सहज सांगायचं म्हटलं तरी पण जो फौजेत आहे तो फौजे किंवा फौजी ही दोन आडनावं आपल्याला मराठीमध्ये आढळून येतात. एखादा व्यक्ती असेल त्याचा काही पेशाच नाही, बिनकामाचं फिरत असेल, काही कामधाम करत नाही, तर आपण बिनकामे पण आडनाव आहे मराठीमध्ये, आणि अजून बेकारे हे पण आडनाव आहे. तर बेकारे आणि बिनकामे ही आडनाव असा विचार केला तर फारसं काही आपल्याला वाटत नाही बेकारे आडनावाबद्दल, पण एखादा माणसाचा काही पेशाच नाही आहे, बेकारच आहे तो, त्याच्याबद्दल आपण बेकार म्हणजे खराब आहे अशा अर्थाने नाही, कुठलाही पेशा नसणारी व्यक्ती म्हणजे बेकार आहे, जिचा कुठला पेशा नाही अशा अर्थाने पण त्या आडनावाची उत्पत्ती होऊ शकते. त्यानंतर एखादी व्यक्ती व्यवसाय करत असेल तर आपण तिला व्यावसायिक म्हणतो, उद्योगी म्हणतो, तर उद्योग आहे, व्यवसाय अशी पण आडनावं मराठीमध्ये आढळून येतात. तुम्ही घरामध्ये राहत असाल कोणाच्या, तर घरमालक आहे, घरमालकीन आहे, तर ते पूर्वीच्या काळी पण लोकांना राहायला घरं नसायची, लोक आश्रित म्हणून राहायचे ज्यांच्याकडे असेल त्यांच्याकडे, त्याच्यावरून मालकी असं आडनाव पडलेलं आपल्याला आढळून येतं. तुम्ही एखादा व्यापार करत असाल तर व्यापार हे आडनाव आपल्याकडे प्रसिद्धच आहे की व्यापार आहे, जो व्यापार करतो तो व्यापार आहे. त्यानंतर शेतीशी संबंधित काही आडनाव आहेत, मगाशीच आपण बघितलं क्षेत्रपाल आडनाव बघितलं आपण, काळे आडनाव बघितलं आपण, जे काळी आई म्हणजे ज्याला म्हणतो काळी जमीन तिच्याशी संबंधित आहे. तसं शेते, शेतके ही पण आडनावं मराठी भाषेमध्ये आहेत. त्यांचा अर्थ कदाचित वेगळा असेल पण शब्द शेतीशी जुळतात म्हणून आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. अजून एक आडनाव आहे ते म्हणजे सरकार. सरकार आडनाव पण मराठीमध्ये आहे, मी पण लावतो, पण माझ्यासाठी ती पदवी आहे इनामदार असण्याची. पण सरकार हे पण आडनाव आहे, तर ते कशावरून पडलं आहे की जो सरकारी काम करणारा माणूस आहे तो सरकारच आहे. म्हणजे असं म्हणलं जातं की राजाचा शिपाई अगदी राजाचे पाय पुसणारा शिपाई किंवा जोडे उचलणारा शिपाई पण सर्वसामान्य माणसासाठी सरकारच आहे, कारण त्याचे पाय धुतल्याशिवाय आणि त्याला गोंजरल्याशिवाय मला राजाकडून काम होत नाही. असं काही लोकांनी पण सरकारी आडनाव लावून ठेवलेले, कारण ते कुठल्या ना कुठल्या सरकारी खात्याशी संबंधित होते, मोठ्या पदावर होते, राजाच्या खालोखाल त्यांचा दर्जा काही ठिकाणी होता, म्हणून त्यांना सरकारी पदवी पण जुन्या काळामध्ये मिळालेली होती. आणि त्याचं तसं पण आपल्याला तो एक पेशा आपण म्हणू शकतो, सरकारी पेशा. किंवा काही लोक आहेत पिढीजात सरकारी कामच करतात, ते दुसरं काम करत नाहीत कधी, त्यांचं पण आडनाव आपल्याला काळानुरूप सरकार असं बदललेलं दिसून येतं. अजून एक प्रकार आपल्याला आढळून येतो ते म्हणजे सैन्य. सैन्यामध्ये सैन्याची जी क्रमवार विभागणी केलेली असते आणि पदं पाडलेली असतात त्याची अनेक आडनावं निर्माण होतात. त्याच्याबद्दल आपण मागे चर्चा केलीच आहे. उदाहरणार्थ पाईक आहे, Naik आहे, जुमलेदार आहे, Hawaldar आहे, हजारी आहे, ही सगळी सैन्य पदामधली आडनावं आहेत, काही सांगितली ती. तर माझे पूर्वज जर सैन्यामध्ये काम करत होते तर ते गडकरी होते म्हणजे नेमकं काय होतं आणि Naik होते म्हणजे नेमकं काय होतं. माझे पूर्वज गडकरी पण होते आणि त्यांना Naik पण म्हणायचे, हे मला कळत नाही कधी कधी. तर त्यावेळेला मला अचूक कळलं पाहिजे की तो पेशा काय होता. गडकरी हा वेगळा पेशा आहे. गडकरी म्हणजे गडावर राहणारा माणूस, तो कुणीही असू शकतो. तो स्वयंपाकी असू शकतो, तो जमीन खणणारा असू शकतो, तो केस कापणारा न्हावी असू शकतो, कोणी असू शकतो. जो गडकरी गडावर राहतो तो गडकरी आहे. आणि गडावरचा एखादा सैनिक, त्याला पाईक म्हणतो आपण, त्या पाईका 10 पाईकांवर एक Naik, त्याला आपण Naik म्हणतो. म्हणजे गडाशी आणि किल्ल्याशी संबंधित पण तुमचे पूर्वज असतील तर त्याच्यामध्ये पण आडनावामध्ये आपल्याला त्यांचा पेशा ठरवता आला पाहिजे. आज आपण इथेच थांबूयात. हेतू हा व्हिडिओ बनवण्याचा एवढाच होता, मागाशी मी म्हटलं तसं, की जर तुमचं आडनाव एखाद्या चाकरी पेशाशी किंवा व्यापारी पेशाशी संबंधित असेल तर त्याचं मूळ शोधणं अवघड आहे, फसवणूक होण्याची शक्यता जास्त आहे. आपण भावनेच्या भरामध्ये स्वतःची फसवणूक करून घेऊ शकतो. तर ते कळू नये, ते होऊ नये, थोडाफार तरी आपल्याला अंदाज लागावा की कशा प्रकारे शोध घ्यावा, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. नेहमीप्रमाणे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आवर्जून प्रतिक्रिया देऊन कळवा आपलं जे मत असेल ते, कारण आपण जे बोलता तीच प्रेरणा आहे खरं तर अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी. आपलं प्रोत्साहन, आपल्या प्रतिक्रिया हेच व्हिडिओ बनवण्याच्या प्रेरणा आहेत. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून या मालिकेतलेच आडनावांच्या वेगवेगळ्या प्रकारांचे 150 व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. हे अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला काही करता येत असेल कोणत्याही माध्यमातून तर आपलं स्वागतच आहे. इतिहासाचं आणि समाजाचं असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.